श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओव्या दोनशे सव्वीस ते दोनशे पन्नास. श्री गणेशाय नमः. हांगा साखर आणि दूध हे गौल्यकीर प्रसिद्ध, परी कृमिदोषी विरुद्ध घेपे केवी. हे बघ अर्जुना, साखर आणि दूध हे दोन्ही पदार्थ चवीला गोड, पण ज्याला जंत झाले त्याला ते देऊन कसे चालेल? ऐसेनिची जरी सेविजेल तरी ते आळुकीची उरेल, जे ते परिणामी पथ्य नवेल धनुर्धरा. आणि असे असतानाही एखाद्याने हे हट्टीपणाने खाल्ले तर त्याचा काय परिणाम होईल हे तर तू जाणतोसच. म्हणोनी आणिकांसी जे विहित आणि आपण पेया अनुचित, ते नाचरावे जरी हित विचारिजे. आता तुझे नेमके हित कशात आहे असे विचारशील तर दुसऱ्याला जे उचित असेल पण आपल्याला जर ते अनुचित असेल तर शहाण्याने असे कर्म करू नये. या स्वधर्मा ते अनुष्ठिता वेचू होईल जीविता, तोही निकावर उभयता दिसत असे. स्वधर्माचे आचरण करत असताना प्रत्यक्ष त्यासाठी स्वतःचा जीव जरी खर्चीस लावावा लागला तरी हरकत नाही, कारण त्यामुळे अशा व्यक्तीस इहलोकी अन परलोकीही श्रेष्ठ मानले जाते. ऐसे समस्त सूरशिरोमणी बोलिले जेथ श्रीशार्ङ्गपाणी, तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे देवा. भगवान श्रीकृष्णाचे हे असे समजाविण्याचे बोल ऐकून अर्जुन त्यास म्हणाला, हे कृष्णा, माझी तुला एक नम्र विनंती आहे. हे जे तुम्ही सांगितले ते सकळकीर म्या परिसले, परी आता पुसेन काही आपुले अपेक्षित. प्रभू, तुम्ही जे सांगायचे ते मला सांगितले अन मी सुद्धा ते लक्षपूर्वक श्रवण केले आहे. तरीही मला अजून जे काही विचारायचे आहे ते मी विचारतो. तरी देवा हे ऐसे कैसे जे ज्ञानियांचीही स्थितिभ्रंशे, मार्गु सांडुनी अनारिसे चालत देखो. देवा, अरे ज्ञानी माणसांची बुद्धीसुद्धा भ्रष्ट होऊन ते सुद्धा अनुचित मार्गाने जातात, नको ते आचरण करतात, हे कसं काय? सर्वज्ञूही जे होती हे उपायही जाणती, तेही परधर्मे व्यभिचरती कवणे गुणे. खरं म्हणजे ज्ञानवंतांना चांगले काय वाईट काय, भले काय बुरे काय, योग्य काय अयोग्य काय हे समजत असताना त्यांच्याकडून असे आचरण कोणत्या कारणाने होते?
बीजा आणि भुसा अंध निवाडू नेने जैसा नावेक देखणाही तैसा बरळे कापा. जी व्यक्ती आंधळी आहे त्याला धान्य अन कोंडा हा वेगळा करता येणार नाही हे मी समजू शकतो. पण जे डोळस आहेत त्यांनासुद्धा तो फरक, योग्य अयोग्य का कळू नये? जे असता संगु सांडिती तेची संसर्गु करिता न धाती वनवासीही सेविती जनपदा ते. जे असलेल्या संगाचा त्याग करतात तेच परत कितीही संग केला तरी तृप्त होत नाहीत. जे खरे तर वनात गेले आहेत ते सुद्धा परत येऊन लोकांमध्येच का बर राहतात? आपण तरी लपती सर्वस्वे पाप चुकविती परी बळात्कारे सुईजती तयाची माझी. खरं म्हणजे आपल्या हातून पाप घडू नये म्हणून जे अलिप्त होऊन त्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतात त्यांना जबरदस्तीने पुन्हा त्याच त्या पापाचरणाकडे कोण ओढून नेते? जयांची जीवे घेती विवसी तेची जडोनी ठाके जिवेसी चुकविता ते गिवसी तया तेची. ज्या विषयवासना, मनोकामना यांचा ते प्रयत्नपूर्वक तिटकारा करतात, विषय दूर लोटतात, तेच विषय त्यांच्या जीवाशी का जडून राहतात? प्रयत्न केला तरी ते विषय पुन्हा त्यांनाच येऊन का चिटकतात अन ते सुद्धा त्यात का गुंततात? ऐसा बलात्कारू एकु दिसे तो कवणाचा एत आग्रहो असे हें बोलावे हृषीकेशे पार्थु म्हणे. अशा प्रकारे ज्ञानवंतास बळजबरी करून विषयांचे सेवन कोण अन का करायला लावते ते मला सांग. तव हृदयकमळ आरामु जो योगियांचा निष्काम कामु तो म्हणतसे पुरुषोत्तमु सांगेन आईक. त्यावेळी योग्यांच्या हृदयकमळात सुखे विश्राम करणारा, निष्काम बुद्धीच्या ज्ञानवंतांना जो प्रिय, तो कृष्ण परमात्मा अर्जुनास म्हणाला, पार्था, आता तुझ्या या प्रश्नाचे उत्तर ऐक. तरी हे काम क्रोधु पाही जयांते कृपेची सांठवण नाही हे कृतांताच्या ठायी मानिजती. हे बघ, माणसाचा सर्वस्वी घात करणारे काम अन क्रोध हेच दोन मोठे रिपू आहेत. ते दुसऱ्यांचा नाश करण्यात अगदी यमापेक्षाही सामर्थ्यवान आहेत. त्यांचे मानवी देहात नेमके चित्ताचे ठिकाणी ठाण असते. त्यांना दया म्हणून माहीत नसते. हे ज्ञाननिधीचे भुजंग विषयदरीचे वाघ भजनमार्गीचे मांग मारक जे.
अरे त्यांचे नेमके वर्णन ते मी काय करू? ते म्हणजे ज्ञानधनावर बसलेले नाग, विषयखोल्यातले वाघ अन सन्मार्गी भजनमार्गी साधकांच्या वाटेतले डाकू आहेत. हे देहदुर्गीचे धोंड, इंद्रियग्रामींचे कोंड, यांचे व्यामोहादिक बंड जगावरी. ते देहरूपी डोंगरी किल्ल्यांचे मोठमोठे दगड आहेत. इंद्रियरूपी गावातली कोंडवाडी आहेत. ते मनामध्ये भ्रांती निर्माण करतात अन सर्व जगावर राज्य करतात. हे रजोगुण मानसींचे समूळ आसुर येंचे, घाले पण ययांचे अविद्या केले. काम अन क्रोध हे रजोगुणापासून उत्पन्न झालेले महारिपू असून ते मनात ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांचे पालनपोषणही मानवी मनातील अविद्या, अज्ञान करत असते. हे रजाचे की रजाहले परी तमासी पढियंते भले, तेणे निजपद या दिधले प्रमाद मोहे. खरं तर ते बनले आहेत रजोगुणापासून, पण त्यांना तमोगुण हा अतिप्रिय आहे. त्या तमोगुणाने त्यांना प्रमाद आणि मोहरूपी आसने बहाल केलेली आहेत. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकिया परी, जे जीविताचे वैरी म्हणौनिया. काम अन क्रोध हे दोघे जीवाचे महान शत्रू असल्यानेच त्यांना मृत्यूच्या नगरामध्ये मोठे मानाचे स्थान आहे. जयांसी भुकेलिया आमिषा, हे विश्व न पुरेची घासा, कुळवाडियांची या आशा चाळीत असो. यांची भूक इतकी मोठी आहे की ते अवघ्या जगाचा एक घास करायला कमी करणार नाहीत. या दोघांवर अधिपत्य गाजवणारे असते ती म्हणजे आशा. कौतुके कवळिता मुठी, जिये चवदा भुवने थेकुटी, तिये भ्रांती ही धाकुटी वाल्ही दुल्ही. जी सहजपणे अवघी चौदाही भुवने आपल्या मुठीत घेऊ शकते अशी जी भ्रांती ती या आशेची धाकटी बहीण आहे. जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाय कवतिके, तिच्या दासीपणाचेनि बिके तृष्णा जिये. जे सहज खेळ म्हणून, गंमत म्हणून या त्रैलोक्यास खाऊ शकते त्या भ्रांतीच्या दास्यबळावरच तृष्णेचे पालनपोषण होऊन ती पुष्ट होत असते. हे असो मोहे मानिजे, यांते अहंकारे घेपे दिजे, जेणे जग आपुलेनि भोजे नाचवीत असे.
तसेच पार्था, या काम अन क्रोधरूपी राक्षसांना मोहाच्या घरी मोठी प्रतिष्ठा, मान-सन्मान आहे. जो अहंकार सर्व जगात नाचवतो त्या अहंकाराची अन या दोघांची चांगलीच मैत्री आहे. तो अहंकार या दोघांपाशी सतत देवघेव करत असतो. जेणे सत्याचा भोकसा काढिला, असत्य तृणकुटा भरिला, तो दंभू रुढविला जगी इही. ज्याने सत्याचा त्याग करून आपल्या पोटात असत्याचा पेंढा भरलेला आहे असा तो दंभ, तो दंभ या दोघांनीच जगात प्रसिद्धीस आणला आहे. जय जय राम कृष्ण हरी.